Very good afternoon all of you. So प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि या सेशन माध्यमातून विविध ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्या स्पर्धा परीक्षांबद्दल दररोज आपण बारा वाजता लाईव्ह येत असतो. अर्ध्या तासाचं सेशन असतं. या अर्ध्या तासाच्या सेशनमध्ये तुम्ही मला प्रश्न चार्ट बॉक्समध्ये टाकू शकता आणि त्याचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे. सो आज घेतलेला जो विषय आहे तो आहे टी आर टी आयचे फॉर्म सुटलेले आहे. सो टी आर टी आयचा फॉर्म भरण्या भरण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, फॉर्म कसा भरायचा आहे, काय लाभ मिळतात, कोण फॉर्म भरू शकतं, त्यांची पात्रता काय, शारीरिक पात्रता काय, फॉर्म भरण्यासंदर्भातले इतर document, caste validity, caste certificate, हे सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. सो याबद्दलचा माझा व्हिडिओ काल रात्री शूट करायचा राहून गेला आहे की फॉर्म कसा भरावा, तो पण व्हिडिओ माझा काही तासामध्ये येऊन जाईल. सो तो व्हिडिओ बघून घ्या एकदा, फॉर्म कसा भरावा, त्यात काय काय माहिती टाकावी, माहिती टाकताना काय काळजी घ्यायची. त्यांनी आता नवीन नोटीस तुम्हाला दिलेली आहे. काय नोटीस आहे की ए आय तंत्रज्ञान आहे जे आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ताच्या आधारे तुमचा फॉर्म व्हेरीफाय होणार आहे आणि फॉर्ममध्ये तुम्ही टाकलेली माहिती जर योग्य असेल तरच तो फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे, व्हेरीफाय होणार आहे, अन्यथा भरता येणार नाही. तुमचा आधार कार्ड, आधार कार्डचा नंबर, आधारवर असलेलं नाव हे सुद्धा व्हेरीफाय होत आहे. ओके, सो सगळ्या गोष्टींची काळजी घेऊनच फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. सो ही टी आर टी आयचे जे फॉर्म सुटलेले आहेत ते एस टी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठीच आहे. सो तुमच्या सगळ्या ग्रुपमध्ये लगेच शेअर करा, त्यांनाही बोलवत चला, काही प्रश्न असेल ते विचारतील, त्यांना शेअर करत चला. सगळ्या ग्रुपमध्ये तुम्ही व्हिडिओची लिंक शेअर करत चला. याबद्दल मी पाठीमागे दोन तीन व्हिडिओ घेतलेले आहे, कागदपत्रे काय लागतील, लाभ काय काय मिळणार आहे, पूर्ण माहिती काय याच्या टी आर टी आयची, हे सगळं त्यांना पण शेअर करा, जेणेकरून तुमचेही नातेवाईक असेल त्यांना यात इन्व्हॉल्व होता येईल. इथे काय स्पर्धा नाही आहे, सो असं नाही आहे की त्यांना शेअर केलं ते पण येतील मग, अशी स्पर्धा नाही आहे. सो त्यांना तुम्ही हे पाठवू शकतात. सो लगेच त्यांना शेअर करा. आणि असे व्हिडिओ जे मी तुम्हाला ही दररोज बारा वाजता लाईव्ह येऊन सांगत असतो, हे आवडत असेल तर लाईक पण नक्की करत चला. Okay, so one by one बघूया. पण बिफोर मुलं अजून जॉईन होत आहे, तुम्हाला सांगतो ह्या सगळ्या स्कीमची माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर प्रत्यक्ष आमच्या सेंटरवर तुम्ही व्हिजिट करा. फॉर्म पण आमच्याकडनं तुम्हाला फ्रीमध्ये भरून देऊ आम्ही किंवा गाईड करू. जास्त गर्दी असेल तर गाईड करू, गर्दी कमी असेल तर भरून देऊ, कारण पुष्कळ गर्दी असते. सो लवकर आलात तुम्ही सकाळी तर फॉर्म पण भरून देऊ. स्वतः भेट देऊन माहिती घेऊ शकता, मोफत फॉर्म भरून मिळेल तुम्हाला. ह्या शाखेत बघा, आपल्या नाशिकला शाखा आहे, पुण्याला शाखा आहे आणि संभाजीनगरला आहे. नाशिकला स्वतः मी अवेलेबल आहे, माझ्याबरोबर गणेश मानकर सर आहे, सागर हंगे सर पण अवेलेबल आहे. नाशिकला अशोक स्तंभावर तुम्ही आले की उपाध्याय क्लासची बिल्डिंग तिथून दिसते लगेच दोन मिनिटाच्या अंतरावर, तुम्ही इथे येऊ शकता.
पुण्यामध्ये तुम्हाला प्रेस्टिज पॉईंट, तुम्ही गुगल जरी केलं तर गुगल सापडेल तुम्हाला. चिंचेची तालीम जवळ हे आपलं ऑफिस आहे शुक्रवार पेठमध्ये. आणि छत्रपती संभाजीनगरला शिवसेना भवनाजवळच हे ऑफिस आहे आपलं, शिवसेना भवनामध्येच आहे, म्हणजे एस बी कॉलेजच्या जवळ फुले चौक औरंगपुरा या ठिकाणी आपलं ऑफिस आहे. इथे तिन्ही ठिकाणी आपले प्रतिनिधी अवेलेबल आहे. मी स्वतः तुम्हाला पुणे नाशिकमध्ये अवेलेबल आहे. सो येऊन तुम्ही माहिती घेऊ शकता आणि माहिती घेऊन आपलं ऑफिस बघू शकता, क्लासरूम बघू शकता, रीडिंग रूम बघू शकता, ग्राउंड बघू शकता, राहण्याची व्यवस्था, टिफिन म्हणजे मेसची व्यवस्था, हे सगळं तुम्हाला इथे लगेच जवळच्या जवळ मिळून जातं. आपल्याजवळ सगळं आहे. सो हे सगळी व्यवस्था करायची, सकाळी यायचं, सगळं बघायचं, दुपारी फॉर्म भरायचा, दुपारून रिटर्न. आणि मग जेव्हा सी ई टी एक्झाम होईल आणि मग तुमचं सिलेक्शन होईल तेव्हा तुम्हाला सगळं यूज टू राहणार, म्हणजे ओळखीचं होऊन जाईल. ओके, सो ह्या शाखा आहेत. दुसरं हा एक गुगल फॉर्म आहे, स्कॅन करून माहिती भरून आमच्याकडे पाठवा, किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, तिथे क्लिक करून तुमची माहिती आमच्यापर्यंत पाठवा. या माहितीच्या आधारे तुम्हाला टी आर टी आयकडनं वेळोवेळी काय अपडेट आलेलं आहे, डॉक्युमेंटेशनमध्ये काही त्यांनी नोटीस दिलेली आहे का, सी ई टीच्या एक्झामचं काही स्ट्रक्चर बदललं आहे का, कधी होणार एक्झाम आहे, हे सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू. साधारणतः मागच्या वर्षी तेवीस हजार जागा भरल्या गेल्या होत्या महाराष्ट्रामधून, बरोबर. तेवीस हजार मुलांना शिष्यवृत्ती दिली होती. यावर्षी अठरा हजारापर्यंत संख्या भरली जाईल किंवा अठरा हजार विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळेल अशी शक्यता आहे. अजून ऑथराईज नाही आलंय, पण जाऊ शकतं अठरा हजारापर्यंत. सो तुम्हाला काय लाभ याच्यामध्ये, लाभ तुम्हाला मिळणार काय आहे, तर तुम्हाला जवळपास बघा इग्नाइट अकॅडमीचा क्लास तुम्हाला पोलीस भरतीचा किंवा सैन्य भरतीचा मोफत असणार आहे, मोफत ग्राउंड प्रशिक्षण मिळणार आहे, शिष्यवृत्ती दरमहा दहा हजार असे सहा महिन्यांचा हा कोर्स आहे, साठ हजार ते आणि वन टाइम अभ्यास साहित्य घेण्यासाठी बारा हजार असे बहात्तर हजार तुम्हाला मिळणार आहे. आणि notebook and ground dress kit सुद्धा तुम्हाला अवेलेबल असणार. हे सगळे लाभाचे निकष आहे. ओके, सो नक्की जसं घ्या, ऑनलाईन सुद्धा आपलं अवेलेबल आहे, ऑनलाईन पण तुम्हाला आम्ही जी बॅच आहे ती अवेलेबल करून देतो. ओके, सो आता तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊया पुढचे वीस मिनिटांमध्ये. तुमचे प्रश्न मला फक्त कमेंट बॉक्समध्ये टाकत चला. ओके, पहिला प्रश्न आपण घेऊया. गौरव महाले यांचा प्रश्न आहे, आधार कार्ड अपलोड करताना ए I verification होत नाही आहे. हा बघा, हा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना आलेला आहे. आता आधार कार्डचं तुम्हाला इथे तेच टाकलंय सुरुवातीला, आधार कार्डनुसारच तुम्हाला नोंदणी करायची. तुमचं नाव जे टाकायचं ना तुम्हाला, ज्या नावाने तुम्ही नोंदणी करणार आहे, नोंदणीचं नाव जे असणार आहे ना, ते नाव कसं असावं, ते नाव आधारवर जे आहे तेच असावं. आधारवरचं म्हणजेच काय, पहिलं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव. काय म्हटलं मी, पहिलं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव, हेच नाव तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना करायचं आहे. जर तुमचं नाव स्पेलिंगमध्ये जरी बदल झाला, स्पेलिंगमध्ये जरी बदल झाला तर व्हेरीफाय होत नाही. सो आधार कार्डनुसारच तुमचं पहिलं व्हेरिफिकेशन होईल, अन्यथा व्हेरिफिकेशन होणार नाही. हा पण मुद्दा जास्त महत्त्वाचा आहे. सो हा इश्यू सगळ्यांना आलेला आहे सुरुवातीला.
ते एकदा लक्षात घ्या. ओके गौरव, दुसरा जो प्रश्न आहे शैलजा यांचा प्रश्न आहे, सर टी टी फॉर्ममध्ये पासिंग मंथ आणि सर्टिफिकेट नंबर चुकला आहे तर फॉर्म पुन्हा भरावा लागेल का? शैलजा, अजिबात गरज नाही आहे, फॉर्म राहू द्या, परत भरायची गरज नाही आहे. ओके गौरव, गौरव तुमचं उत्तर मी दिलेलं आहे. मेघा दहानकर यांचा प्रश्न आहे, हाय सर, प्रोजेक्ट अफेक्टेड आहे, तुमचे व्हिडिओ बघितले सर, पण काही लोक म्हणतात की कॅन्डिडेटच्या नावाचे पाहिजे सर्टिफिकेट, हजबंडच्या नावाचे नाही चालत, म्हणता की करावं लागेल. नाही, याच्यावरती मेघा विथ प्रूफ तुम्हाला काही जी आर पण दाखवलेले आहे. सो ते जी आर तुम्ही बघा, जी आर तुम्हाला नस माहीत नसेल किंवा मिळाले नसेल तुम्ही पाठवून देतो तुम्हाला, हे जी आर तुम्ही बरोबर ठेवा. प्रोजेक्ट अफेक्टेड हे जे उमेदवार आहेत त्यांच्या फॅमिलीतल्या कोणातरी एकाच्या नावाने प्रोजेक्ट अफेक्टेड सर्टिफिकेट मिळतं, त्यांच्या फॅमिलीतले इतर उमेदवार त्याचा फायदा लाभ घेऊ शकतात. सो तुम्ही जो प्रश्न विचारला मेघा, यावरती मी व्हिडिओ पण घेतले, तुम्ही बघितले पण, त्या जी आर पण मी दाखवलेला आहे. तो तो जी आर जो आहे ना, तो जी आर तुम्ही तुमच्याकडे ठेवा, मला वाटतं अडचण नाही यायला पाहिजे. याच्या पाठीमागे पण बऱ्याचशा उमेदवारांनी इथे याचा लाभ घेतलेला आहे. ओके ओके गौरव, तुमच्या प्रश्न उत्तर मी दिलंय. लक्ष्मण वाघमारे यांचा प्रश्न आहे. लक्ष्मण सर, कास्ट व्हॅलिडिटी नाही, अप्लाय करून खूप दिवस झाले पण अजून प्रोसेस चालू आहे, प्रोसेस चालूच आहे, जमेल का अप्लाय करायला? बघा, तुम्ही अप्लाय जर केलं असेल लक्ष्मण, तर फॉर्म भरताना ना तुम्हाला प्रश्न विचारला जातो. बघा मी तुम्हाला दाखवतो, बघा फॉर्म भरताना तुम्हाला काय काय फिलअप करायचं आहे, स्कीम ऑफ सिलेक्शन, स्कीम निवडायची कोणती, पर्सनल डिटेल्स भरायचं आहे, ॲड्रेस डिटेल्स भरायचं आहे, क्वालिफिकेशन भरायचं आहे, ऑदर डिटेल्स आहे, ऑदरमध्ये तुम्हाला कास्ट डिटेल्स भरायचं आहे, डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे आणि डॉक्युमेंटचा प्रिव्ह्यू बघा, फॉर्मचा प्रिव्ह्यू बघायचा आहे. आता यामध्ये तुम्ही जो मला प्रश्न विचारला आहे तो मी तुम्हाला दाखवतो. बघा फॉर्म भरताना बघा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट डिटेल्स. आता या ठिकाणी प्रश्न तुम्हाला विचारला जातो की कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अवेलेबल आहे का. तुम्ही अप्लाय केलं आहे म्हणजे तुमच्याकडे नाही आहे, मग तुम्ही इथे नो करा. नो केल्यानंतर प्रश्न विचारतो have you applied for validity certificate, आणि तुम्ही ते केलेलं आहे, तुम्ही अप्लाय केलेलं आहे ना, मग अप्लाय केलं असेल तर तुम्ही यस टाका, यस. आणि व्हॅलिडिटी ॲप्लिकेशन रिसिप्ट येते बघा त्याची, ही जी रिसिप्ट आहे तो रिसिप्टचा नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. आता ऑनलाईन करता येतं, तुम्हाला माहिती असेल ई ट्राईब पोर्टल आहे, ई ट्राईब पोर्टलला जाऊन तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. पंधरा मिनिटाची प्रोसेस आहे ती. अप्लाय केल्यानंतर तुम्हाला मी ती प्रोसेस पण लगेच दाखवतो. बघा अशी प्रोसेस आहे, तुम्ही गुगल जर केलं तर तुम्हाला लगेच सापडेल. ज्यांनी ज्यांनी बघा यांनी अप्लाय तर केलेलं आहे, यांना सापडलं आहे, यांना यांच्याकडे ॲप्लिकेशन नंबर आहे, पण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी करा. ई ट्राईब व्हॅलिडिटीवरती ह्या वेबसाईटवर जायचं. इथे गेल्यानंतर तुम्हाला बघा, इथे गेल्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे ऑनलाईन. तुमचं अकाउंट नसेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, न्यू रजिस्ट्रेशन करावं लागेल. बघा इथे तुमचं काय आहे, हे पेज आहे आधी प्रणाम प्रणाली ई ट्राईब व्हॅलिडिटी संदर्भातलं हे आहे. तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशनला पूर्ण माहिती तुम्हाला इथे भरायची आहे, तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि मग तुम्हाला सबमिट करून पुढे दिलेली माहिती फिलअप करत जायची. पंधरा मिनिटं वेळ लागतो, पंधरा मिनिटात ही सगळी माहिती प्रॉपर भरायला लागते, मात्र लक्षात घ्या. आणि ती भरून तुमचा जो रिसीट जनरेट होतो ना, त्या रिसीटच्या आधारे तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. मग त्या रिसीटचा नंबर टाकायचा तुम्हाला आणि युजिंग ऑथॉरिटी कोणती आहे, नाशिक, तुम्ही ज्या जिल्ह्यातून आहे ती ऑथॉरिटी असणार आहे. सो तिथे नंबर ते टाकायचं, ऑथॉरिटी कोणती आहे, बस इतक्या याच्यावर तुम्हाला फॉर्म भरता येतो. म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी नसेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता अप्लाय करून, अप्लाय केल्यानंतर रिसीट नंबर टाकून. ओके लक्ष्मण मेघा, आणि आता अप्लाय आपल्या नावावर केले तर डेट चेंज होईल, काय करावं, प्लीज रिप्लाय द्या. मेघा मी तुम्हाला सांगितलंय. Ashish, Aadhaar verification problem, yes मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आशिष की आधार व्हेरिफिकेशन प्रॉब्लेम येत असेल तर काय करा, रिफ्रेश करून परत तुम्ही नीट बघा आधार तुमचं लेटेस्ट कोणता आहे. काही जणांचं आधार लेटेस्ट त्यांनी काढलंच नाहीये, बदल केला होता आणि जुनंच तुमच्याकडे असेल तर आधारच्या वेबसाईटला जा, आधारच्या वेबसाईटला जाऊन तुमचं नवीन लेटेस्ट काय नाव आहे, आवाज येतोय सगळ्यांना? खाली घ्या कमेंटमध्ये, कमेंट काय आहे, आवाज येतोय सगळ्यांना माझा? व्हिडिओ थांबलाय का? आवाज येतोय का? येस एनीबडी मला कमेंटमध्ये सांगा आवाज येतोय माझा? कमेंट मला दिसत नाहीये खाली. येस येतोय आवाज? हां, सो पुढचा प्रश्न मी घेतो आता, इकडे प्रश्न घ्या. हा, निसर्गाच्या सानिध्यात यांचा प्रश्न आहे, सर उंची आणि छाती कशी टाकायची ते एकदा सांगा. बघा तुमचे निकष जर तुम्ही बघितले ना, उंचीचे निकष मी तुम्हाला दाखवतो, बघा काय आहे निकष. बघा अशा पद्धतीने तुम्हाला काउंटच करायचं, म्हणजे बघा इथे उंची तुम्हाला मोजायचीच आहे. एकशे साठ सेंटीमीटर लागतंय तुम्हाला पुरुषांसाठी पोलीस भरतीसाठी, आणि महिलांना लागतं एकशे पन्नास सेंटीमीटर. सो कॅल्क्युलेट करा, मोजा, म्हणजे मोजूनच टाका, ते चुकून टाकू नका असं काही पण. आणि सैन्य भरतीसाठी तुम्हाला उंची किमान बघा एकशे अडुसष्ट सेंटीमीटर पुरुषांना लागते आणि महिलांना एकशे सत्तावन्न सेंटीमीटर लागते. ते ॲक्च्युअल काउंट करूनच टाकायची आहे, लक्षात घ्या. ओके, हां पुढचा प्रश्न आहे, शैलजा किरडक, टी टी फॉर्ममध्ये माझ्या बहिणीच्या ॲड्रेसमध्ये एकच अक्षर चुकले आहे तर काय करावं? काही करू नका, ॲड्रेसचा फार मोठा मॅटर नाहीच आहे, सो don't वरी, काही करू नका. कोमल, नवीन रजिस्ट्रेशन करावे लागेल का? Combine S S C combine S S C बाकी पेपर दिले होते. एस एस सीसाठी वेगळं आहे, कंबाईनसाठी वेगळं आहे. म्हणजे कंबाईन एम पी एस सीच्या अंडर आहे, एस एस सी हे यू पी एस सीच्या अंडर किंवा तत्सम आहे. सो एस एस सीचं वेगळं आहे, कंबाईन वेगळं आहे. कंबाईनसाठी तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्ही ग्रुप सीला अप्लाय करू शकता, वेगळं रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. ए पी, आधी लाभ घेतला असेल तर भरता येतो का सर फॉर्म? बघा, लाभ घेतलेल्या उमेदवारांसाठी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही टी आर टी आयचं सर्क्युलर मागच्या वर्षी आलं होतं किंवा ह्या वर्षात सुरुवातीला आलं होतं, तुम्ही लाभ घेऊ शकतात, पण कसा घेऊ शकता? इन्क्रीजिंग ऑर्डरने घेऊ शकतात, बरोबर आहे. डिक्रीजिंग ऑर्डरने घेऊ शकत नाही. तुम्ही जर पोलीस भरती घेतला असेल तर पुन्हा पोलीस भरती घेऊ शकत नाही. तुम्ही जर कंबाईन घेतला असेल तर कंबाईनच्या खाली पोलीस भरती तिकडे येऊ शकत नाही. कंबाईन घेतला असेल तर एम पी एस सी घेऊ शकता, राज्यसेवा किंवा यू पी एस सी घेऊ शकता. म्हणजे हा इन्क्रीजिंग ऑर्डर म्हणूया किंवा चढता क्रम आहे, तसंच घेऊ शकता, अदरवाईज घेऊ शकत नाही. यावरती मी व्हिडिओ पण घेतला आणि त्या व्हिडिओमध्ये सर्क्युलर पण दाखवलं आहे तुम्हाला, ते एकदा बघून घ्या. पूनम जाधव, सर टी ई टीसाठी एस सी बी सीचा कास्ट जोडता येईल का? बट तो कास्ट दोन हजार एकोणावीसला काढलेला आहे, दोन हजार एकोणावीसचा चालणार नाही, चोवीस किंवा पंचवीस ह्या रिसेंट इयरमधला असावा लागेल. आणि जेव्हा आता रिसेंटली मला वाटतं मे दोन हजार चोवीसमध्ये हे लागू झालेलं आहे किंवा फेब्रुवारी चोवीसमध्ये लागू झालं आहे, तेव्हापासूनचं सर्टिफिकेट चालेल, पाठीमागचं चालणार नाही. पूनम. शैलजा, पुन्हा फॉर्म भरायची गरज नाही. राहुल सर, कास्ट व्हॅलिडिटीचा फॉर्म भरताना कव्हरिंग लेटर गरज नाही. राणी सर, कास्टवर नेममध्ये स्पेलिंग मिस्टेक झाली आहे तर काय करावं सर? बघा, स्पेलिंग मिस्टेक असेल तर तुम्ही काय करू शकता, ॲफिडेविट बनवून घ्या. शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती ॲफिडेविट बनवून घ्या, ते तुम्ही इथे वापरू शकता, तुमच्याकडे राहू द्यात, ते मेजर इश्यू नाही आहे, ॲफिडेविट बनवून तुम्ही बनवून घ्या. प्रदीप सर, माझ्या नावात प्रदीप नाव असं आहे ऑल डॉक्युमेंटमध्ये आणि आधार कार्डवर प्रदीप असं नंबर आहे, काय प्रॉब्लेम नाही ना सर? बघा, आधारच्या नावानेच फॉर्म भरा आणि बाकीचे डॉक्युमेंट तुमच्यावर डबल ई असेल तर ॲफिडेविट बनवून ठेवा, आणि जर शक्य झालं तुम्हाला तर आधारवरचं नाव चेंज करून घ्या, ऑनलाईन फ्री सर्व्हिस तुम्हाला अवेलेबल आहे, ते करून घ्याल तुम्ही. ओके. राहुल सर, कास्ट व्हॅलिडिटीचा फॉर्म भरताना झालं निसर्गाच्या सानिध्यात, सर मला टेटसाठी फॉर्म भरायचा आहे, मी पोलीस भरतीचा लाभ घेतला आहे. अच्छा, यस, टेट टेटचा फॉर्म तुम्ही भरणार आहात. Okay. Spike sir, caste certificate अपलोडमध्ये problem येत आहे, अपलोड होत नाही आहे. हा, आता सुरुवातीला हा इश्यू येत आहे, आम्हाला पण सुरुवातीला इश्यू आलेला आहे. सो वेट अँड वॉच, दोन दिवस अजून थांबा, दोन दिवसानंतर डॉक्युमेंट अपलोड करण्याची प्रोसेस करा. थोडंसं ए आय त्यांनी जे आता त्यात लावलेलं आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये, त्यामुळे थोडासा इश्यू येतोय मुलांना. सो दोन दिवस अजून थांबा, ते होऊन जाईल म्हणजे. ओके.
वैष्णवी सर, माझी ऑनलाईन साईन वेगळी आहे झाली आहे आणि प्रतिज्ञापत्रावरती वेगळी झाली आहे, काय सर मी काय करू? काय होणार नाही ना? काहीच होणार नाही वैष्णवी, don't worry. Form परत भरायची पण गरज नाही, ॲज it is राहू द्या. तुम्हाला हॉल तिकीट येईल, एक्झाम द्यायची आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. दिनेश सर, मी टी आर टी आयचं एम पी एस सीची एक्झाम दिली आहे, तर टी आर टी आयचं पोलीस भरतीच्या स्कॉलरशिपचा भरू शकतो का? दिनेश, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला ही सवलत, हा लाभ घेता येणार नाही. एकदा प्रयत्न करा तुम्ही तसा, पण लाभ घेता येणार नाही. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. वैष्णवीचा झाला आहे. Avinash, good morning Avinash sir, मी जात पडताळणी अर्ज आधीच ऑनलाईन केला आहे, त्यामध्ये एज्युकेशन हा ऑप्शन निवडला आहे, तर मी टी आर टी आयचा फॉर्म भरू शकतो का? एज्युकेशन त्यांनी ऑदर ऑप्शन निवडायचा, त्यांनी सांगितलं बघा नोटिफिकेशनमध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही ऑदर ऑप्शन निवडून जात वैधता प्रमाणपत्र काढा असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो इथे तुम्हाला जर विचार करावा लागेल, ऑदर ऑप्शन वापरून बघा, त्यांनी सांगितलं आहे की ऑदर विकल्प निवडायचा आहे त्यांना, एज्युकेशन निवडायचा नाही आहे, सर्व्हिस पण निवडायचा नाही, इलेक्शन नाही ना, ऑदर निवडायचा आहे तुम्हाला. सो तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही एज्युकेशनवर काढायचा प्रयत्न केला असेल ते लवकरात लवकर आलं पाहिजे तेरा ऑक्टोबरपर्यंत, अन्यथा तुम्हाला ऑदर म्हणून परत एकदा ॲप्लिकेशन करावं लागेल आणि त्याचा रिसिप्ट नंबर टाकावा लागेल, किंवा तुमचा फक्त रिसिप्ट नंबर चालेल की नाही मला बघावं लागेल, कारण तुम्ही एज्युकेशनमधून भरला आहे, पण इथे त्यांचं म्हणणं आहे की ऑदरमधून भरून त्याचा रिसिप्ट नंबर टाका. यावरती आपल्याला टी आर टी आयचं म्हणणं लक्षात घ्यावं लागेल. सर ते उंची झालं. Yogesh sir, P S I S T S O याची पण T R T I notification आलेली आहे, मी पोलीस प्री ट्रेनिंगचा लाभ घेतला तर घेऊ शकता तुम्ही, पी एस आयचा घेऊ शकता. तुषार, आपलं हायर एज्युकेशन जर पी जी असेल तर फॉर्म भरताना वेळेस पी जी सिलेक्ट केल्यावर काही प्रॉब्लेम तर येणार नाही ना? नाही येणार, काही प्रॉब्लेम नाही येणार. ओके, अजून काही प्रश्न आहेत खाली? हां, ज्यांचं डॉक्युमेंट चुकीचं आहे ते बोगस असतील. येस, निसर्गाच्या सानिध्यात. अनिशा यांचा प्रश्न, अनिशा शेख सर, मी फॉर्म भरला टी टीचा, तर फिमेलच्या जागी मेल झालं तर डबल फॉर्म भरावा लागेल का सर? येस अनिशा, मोठी चूक आहे, मेजर चूक आहे. जेंडर तुम्ही चेंज केलं ही मेजर चूक आहे, तर तुम्ही फॉर्म परत भरा, तुमचे फीज तुम्हाला परत भरावे लागणार आहे, पण भरला भरला पाहिजे असं माझा माझं मत आहे. तुम्ही डिसिजन घ्या, पण माझं ओपिनियन राहील तुम्ही फॉर्म परत भरायला पाहिजे. South Indian movie sir, covering letter लागते आहे, टी आर टी आयने लेटर काढलं आहे काल, तर ते टेलिग्रामवर भेटेल का? नाही काढलंय. कुठे लेटर काढलंय? कव्हरिंग लेटर नाही लागत आत्ता, कव्हरिंग लेटर लागत नाही आणि टी आर टी I देत पण नाही आहे. त्यांनी ॲडमध्ये सांगितलं आहे तुम्ही ऑनलाईन जाऊन अप्लाय करा ऑदरमधून आणि त्याचा रिसीट नंबर टाका असं त्यांनी सांगितलं इथे. आणि फॉर्म भरताना पण तो ऑप्शन येतोय बघा, तुम्हाला मी आत्ताच दाखवला की फॉर्म भरताना तुम्ही जर नाही केलं, नो केलं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, तर ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं असेल तर येस करा आणि त्याचा नंबर टाका असं टी आर टी I म्हणताय. सो आता तुम्ही अप्लाय करू शकता ना, पंधरा वीस मिनिटाचं काम आहे, करा अप्लाय ऑनलाईन.
जी के कास्ट व्हॅलिडिटीसाठी कव्हरिंग लेटर गरज नाही. Poonam, hello sir, S E B सीचा काय फायदा होईल का टी ई टीसाठी? एस ई बी सीचा फायदा एक आहे की तुम्हाला जे पासिंग क्रायटेरिया आहे ना तो पंचावन्न टक्क्यापर्यंत जाणार. दुसरा एजमध्ये तुम्हाला टेटमध्ये पण फायदा होणार. ओके, पासिंग क्रायटेरिया पंचावन्न टक्के, एवढाच फायदा तुमचा होणार तिथे. आणि फी पण कमी लागणार कॅटेगरीला, पंचावन्न टक्के लागेल तुम्हाला बघा, ब्याऐंशी ब्याऐंशी प्लस मार्क लागतील. Ritesh, M P S C combine ग्रुपची जाहिरात कधी येणार आहे? यायला तर मागच्या आठवड्यातच पाहिजे होती, आता होपसो या आठवड्यात यायलाच पाहिजे, येईलच असं पण मला वाटतंय. ओके, हां. South Indian movies sir, other निवडलं तर कव्हरिंग लेटर लागत आहे? नाही लागत आहे, नाही लागत आहे, ऑदरला नाही लागत कव्हरिंग लेटर. अतुल सोळंके सर, माझा नंबर लागला होता पण लाभ नाही उचलला, आता नंबर लागेल का? हां, घेता येईल ना, घेता येईल. Ritesh, M P S C combine ग्रुपची जाहिरात कधी येणार सांगितलं. एस के सॅम, ठाणे महानगरपालिका भरती हॉल तिकीट कधी येणार आहे? अपकमिंग आहे, येईलच, एवढ्या चार पाच दिवसात यायलाच पाहिजे. सर पोलीस आणि मिलिटरी दोन्ही निवडायचे का? नाही, दोघांपैकी एक. बारावी असेल तर पोलीस घ्या, दहावी असेल तर मिलिटरी घ्या. अनिल पावरा सर, मी गट ब क चा फॉर्म भरला होता पण पेपर दिला नाही, आता मी पोलीस भरती फॉर्म भरू शकतो का? भरू शकता. Ritesh, M P S C combine group C सांगितलं, साऊथ सांगितलं. तुम्ही टी लेट आहात, दुसऱ्या चॅनलवर लेटर दाखवत आहेत. तुम्ही फॉर्म भरण्याची प्रोसेस बघा, करून करून बघा तुम्ही स्वतः, आणि मग तुम्हाला समजेल. पूनम सर, दोन हजार नऊला काढलेला आहे, चालेल का? नाही चालणार. दोन हजार एकोणावीसचं पूनम नाही चालणार. Sachin Waghmare, T T self declaration मायना लिहायच्या जागी चेक बॉक्समध्ये प्रतिज्ञापत्र मायना लिहून अपलोड झालेला आहे. काय काय चेक बॉक्समधील प्रतिज्ञापत्र राहू देत आता सचिन, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला, don't worry. Nitin, paper होणार आहे का sir T R T I police भरतीचा? हो, पेपर होऊ शकतो आणि होईल, नाईन्टी नाईन पर्सेंट होईल. सर माझं D Ed Vaishnavi, D Ed आणि पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि T E T first paper पण क्वालिफाय आहे, तर आता मला याचं उत्तर दिलं ना वैष्णवी, तुम्हाला भरता येईल ना सेकंड पेपर, तुम्हाला उत्तर दिलं, तुम्ही ऐकलं नसेल कदाचित. ओके, सो तीस मिनिटं जवळपास आपली संपलेली आहे आणि परत एकदा मी तुम्हाला सांगू इच्छितो की टी आर टी आयच्या विद्यार्थ्यांना स्पेशली इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला हे सगळे मोफत तुम्हाला हे सगळी सुविधा आपण अवेलेबल केली आहे पुणे शाखेला, नाशिक शाखेला आणि संभाजीनगर शाखेला. टी आर टी आयचे जेवढे विद्यार्थी ज्यांना या स्कीमचा लाभ घ्यायचा असेल शिष्यवृत्तीचा, बहात्तर हजार तुम्हाला स्कॉलरशिप स्टायपंड मिळतं, प्लस तुम्हाला कोचिंग फ्री आहे, इग्नाइट अकॅडमीचा क्लास तुम्हाला फ्री मिळणार आहे, रीडिंग रूम तुम्हाला फ्री असणार आहे, ग्राउंड तुम्हाला फ्री असणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला कोर्स किट मिळणार आहे काही. हे सगळ्या सवलती तुम्हाला घ्यायचं असेल तर हा फॉर्म भरा तुम्ही. हा फॉर्म भरण्यासाठी तुमच्या सगळ्या मित्रांना ही माहिती शेअर करा, ही व्हिडिओची लिंक शेअर करा किंवा पाठीमागे मी व्हिडिओ घेतलेत त्याची लिंक शेअर करा. सगळ्यांनी फॉर्म भरा. फॉर्म भरताना काय काय डॉक्युमेंट लागतात याचे व्हिडिओ माझे येत आहेत. सो सगळ्यांनी हा चॅनल सबस्क्राईब बघा, खाली सबस्क्राईब नावाचा ऑप्शन आहे, सबस्क्राईबवर क्लिक करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी जे अपडेट मी घेणार आहे तुमच्यापर्यंत नोटीस येईल. तुम्हाला नोटीस आली की तुम्हाला बघायचं आणि ठरवायचं आणि तो व्हिडिओ बघून घ्या. जो मा-, तुमच्या माहितीचा असेल, आवश्यकता असेल तो व्हिडिओ बघू शकता तुम्ही. सो त्यासाठी तुम्ही नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही नाशिक शाखेला, पुणे शाखेला, संभाजीनगर शाखेला व्हिजिट करून सगळी माहिती घेऊ शकता, ऑफिस बघू शकता, क्लास बघू शकता, रीडिंग रूम बघू शकता आणि